रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. हे बघा, सकाळचे वाजले 10 आणि कडक असं ऊन पण पडलेलं आहे. जवळजवळ आता आमच्याकडं उन्हाळाच लागला आहे. पहाटं पहाटं थोडीशी थंडी लागते, नंतर एक 9च्या पुढं एवढं कडक ऊन होते तर 5 वाजेपर्यंत ऊनच असते. तर बघा मग 10 वाजलेत, आता बकरं सोडायचाच टाईम झाला आहे. पण एक व्हिडिओ बनवावं म्हटलं. काल पण दिवसभर व्हिडिओ टाकला नाही एक पण. जरा चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे. आपलं वाडा झाला आलाय डोंगराच्या बाजूला. हे बघा इकडं असा डोंगर आहे, त्यामुळं इथं काही मोबाईल चार्जिंगला लावायची पण सुविधा नाही. आणि आपल्या वाड्यावरती जी चार्जर आहे त्याची पण पिन खराब झालेली, त्यामुळं 2 दिवसापासून मोबाईल चार्जिंगलाच जागा नाही आपल्याला. आपली गौरी पण इथं बसली बघा वाड्यात. गौरी, ही आहे गौरी, सफेद सफेद आहे ही. आणि बघा मेंढ्या पण थांबल्यात, 10 वाजलेत. आज उशीरच झाला आहे. आता सगळं काम आवरलं आहे बाकीचं वाड्यावरलं, आता जेवण करायचं आहे <clears throat> आणि लगेच बकरं सोडायचे आपल्याला. तर बघा असे बकरं थांबलेत, कोकरं चारून पुन्हा आतमध्ये आत्ताच घातलेत, खाद्यावर काढले होते. आपली गाय रात्री ह्या साईडकून बांधली होती. बघा इथं खिलारी गाय आपली. आज तिने मोरखी पण तोडलेली आहे. तिला आता गावात बकरं शांत झाल्यावर गावात जाऊन मोरखी आणावं लागेल दुकानातून. बघा मोरखी तोडली आणि इथं उभी. तिला वाटलं मी आले तर लगेच उभी राहिली. तर तिला मी आले का जवळ लगेच असं वाटत का चोळावाईनी. तर आई इथं उभी. आणि बघा शेतकरी दादांची कांद्याची आरण इथं. आज आपली एक मेंढी पण येली पुन्हा सकाळी सकाळी. तिला पण 2 पिल्लं झालीत. बघा इथं मी बाहेर ठेवले तिला, नर आणि मादी. तर गोंडस पिल्लं झालीत तिला, 2 झालीत. सकाळी मी झोपेतून उठले तेव्हाच उठल्यावरच लगेच झाली ही मेंढी खाली. तर एक नर आहे, हा ह्या साईडचा आहे ना समोर कॅमेरासमोर, हा ही मादी आहे. आणि ती काळीवाली सफेद आणि काळी तो नर आहे. तर बघा असा चारा आहे आज आपल्याला ह्या वावरात आहे. तिसरा दिवस वाड्याचा. आपली बानू पण इथं उभी आहे. आणि आता जेवायचं आणि लगेच बकरं सोडून द्यायचे. तर ऊन होते, जर लेट बकरं सोडले तर उन्हामुळं बकरं चरत नाही जास्त, त्याच्यामुळं थोडेसे लवकरच बकरं सोडते आवारल्यावर लगेच. मग इथं गव्हाणी त्यांना एकदा खाद्य टाकलं छोट्या छोट्या पिल्लांना चारून आतमध्ये घातले तर आत्ताच, कारण जर बाहेर ठेवले तर मग ते जेवण पण व्यवस्थित करून देते नाही, सारखे आरणी पळ इकडं पळ तिकडं पळ. त्याच्यामुळं मग लगेच त्यांना चारून थोडा वेळ लगेच त्यांनी आतमध्ये घातलेत. आणि आता जेवण करायचं आणि लगेच द्यायचेत बकरं सोडून. त्यांना पाणी पण ठेवलं होतं इथं बादली भरून बघा. तर एक तासभर चारायचे आता आणि लगेच सोडून द्यायचेत. आज आपला पिलू मंत्री पण बांधून ठेवलेला आहे आपण, कारण लय पळा त्यात शेतकऱ्यांच्या कांदे असतात ला पात असती, मग ती पात पडती पळाल्यावर. बघा इथं मंत्री दादा बांधून ठेवलेत, त्यांना त्याला भाकर पण घातली मी. आणि ही आहे आपली छोटी वाघूर, याच्यात 2 करडं पण ठेवलेत. 2-3 दिवस झाले शेळी येली, पण सकाळचं कवळं ऊन लागतं यांना. मग मी उठल्यावर लगेच थोड्या वेळाने यांना आतमध्ये ठेवले. दोन्ही पण पाठीच आहेत. आणि पिलू दादा दाखवते तुम्हाला आपला पिलू दादा इथं बांधून ठेवलाय, त्याला पण भाकर घातली. पिलू ऐ, हे बघा इथं दादा आहे गाडी खाली बसलेला. तर आता जेवायचं आहे आपल्याला. आज वाड्यावरती काय जेवायला ते पण दाखवते तुम्हाला. आज आहे शेवग्याची भाजी. हे बघा चुलीवरती शेवग्याची भाजी आणि इथं बाजरीच्या भाकरी आहेत. आणि तुमच्या दादांचं चालले जेवण. कांदा पण कापलाय, थोडीशी भेळ पण आहे, भेळ पण शोधिते वाड्यावरती. आणि इथं आहे लोणच्याची वरणी. तर मंडळी बघा असा चुलीवरचा स्वयंपाक, वरून पण ऊन, खालून पण चुलीचा जाळ. तर असं असतंय जीवन. अजून शाईन पण सावलीला लावायची राहिली. आणि काल आपलं कांद्याला खत आणायला बांधून नेली होती घरी, त्यामुळं मग बिराड पण असं खाली उतरून ठेवलेलं मी. आज थोडेसे बकरं शांत झाल्यावर पुन्हा गाडीत बिराड भरावं लागणार आहे. म्हटलं लांबून खतं आणायचे तर मग नाही का दुसरी गाडी बघण्यापेक्षा आपलीच गाडी नेली आणि खतं घेऊन आली. तर भेळ पण सापडली, थोडीशी भेळ पण आहे वाड्यावरती. तर या मंडळी सर्वांनी जेवायला. बघा कसं असते वाड्यावरलं जीवन. बघा इथं टोपलं आहे, ते आपले भांडे. सर्वांनी जेवायला या. आता थोड्याच वेळात आपल्याला बकरं सोडायची. जेवण झालं का लगेच. <clears throat> वातावरण पण खूप खराब आहे, दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळी जास्त पाट पाट थंडी. तर अशी भेळ आहे, कांदा, बाजरीची भाकर, भेळ, शेवग्याची शेंगाची भाजी, पाट्यावर वाटलेला मसाला. बघा तुम्हाला खास करून सगळ्या ताई विचारतात मसाला बिसाला. ह्यो आपला पाट आहे, त्याच्यावर मसाला वाटलेला. आता मी पण जेवण करून घेते, तर तुम्ही सर्वांनी या जेवायला आणि नक्कीच आमचे व्हिडिओ बघत जा. धावपळीच्या जेवणात बनवलेले असतात. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी.